नमस्ते मित्रांनो, आपण आहोत अजितदादा केसरी उरुळी देवाच्या मैदानात. तर या मैदानात कोण कोण आले? बावधनकरांचा हिंद केसरी लक्ष पण आला आहे बघा आज उरुळी देवाच्या मैदानात. गुंडा पवार नांदवळ यांचा रायबान पण आला आहे बघा मैदानात आज. अधिक पैलवान कळंबी यांचा घरचा साथ शंभू आणि सरपंच पण मला आलाय बघा आज उरुळी देवाच्या मैदानात. दादा.
नमस्कार.
कुठून आलाय काय?
लोणावळा मावळ.
लोणावळा मावळवरून आलाय. कोणता बैल आणलाय आज?
हरण्या.
लोणावळा मावळकरांचा हरण्या पण आलाय बघा. दादा, हरण्या कुणावर पाहणार आहे काय आज?
हरण्या शिवाय शिवाय.
कुठला शिवा?
मुळशीतला आहे.
मुळशीतल्या शिवावर पाहणार आहे बघा हरण्या. हरण्या पण आलाय मैदानात. धन्यवाद दादा. रेकरांचा ब्लॅक टायगर शंभू पण आलाय बघा. वडकी पुणेकरांचा सरदार पण आलाय बघा मैदानात. कुणावर पाहणार आहे का? हडपसरच्या बैलावर पाहणार. धन्यवाद दादा. नितीन आबा शेवाळे हडपसर यांचा हिंद केसरी बावऱ्या पण आलाय बघा आज मैदानात आणि पाखऱ्या पण आलाय. बदलापूर आणि हडपसरकरांचा पाखऱ्या आणि बाबाबऱ्या दोन्ही पण आलेत बघा मैदान. पिवळे हवेलीकरांचा सैतान पण आलाय बघा आज. कुणाबर पाहणार आहे का दादा? पाहिला माहित नाही. सैतान पण आलाय. धन्यवाद दादा. महाकाल ग्रुप मुळशीकरांचा मथुर पण आलाय बघा. कुणाबर नियोजन आहे आज काय?
नियोजन कोणाबरोबर? नियोजन कोणाबरोबर?
बरं, आप्पा शिर्के यांच्या बैलावर पाहणार आहे. धन्यवाद दादा. पांडेवायकरांचा सोन्या पण आलाय बघा. कुणाबर पाहणार आहे? कुठल्या? खर्शीकरांच्या रायफल सोबत पाहणार आहे बघा. धन्यवाद दादा. जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि ओमकार मिसाळ यांचं काळीज सोन्या आणि पिस्टन दोन्ही पण आलेत बघा आज मैदानात. घोले पाटील मोहम्मदवाडीकरांचा पक्ष पण आलाय बघा मैदानात. घोले पाटील मोहम्मदवाडीकरांचा पक्ष. मेहबूब 8001 पण आलाय बघा मैदानात. कलेडोनकरांचा भारत केसरी मथुर, भारत केसरी लक्ष्मणराव पण आलाय बघा. अक्षय मोरे गोडोलीकरांचा बलमा पण आलाय बघा मैदानात.